जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आता नुकतीच महाराष्ट्र जन सुरक्षा कायदा म्हणून पारित केला आहे आणि यावरती लोकांचं ऑब्जेक्शन वगैरे मागवलेलं आहे. तर नेमका हा कायदा काय आहे, या कायद्याची सर्व महाराष्ट्रीयांना अत्यंत गरज आहे आणि या कायद्याबद्दल माहिती जाणून घेण्याची गरज आहे की नेमका हा कायदा आहे तरी काय, कारण हा कायदा सरळ सरळ महाराष्ट्रातील सर्वसामान्य व्यक्तींना, जनतेला गुलाम करणारा कायदा आहे. ज्या पद्धतीने रोलट ऍक्ट भारतामध्ये इंग्रजांनी लागू केलं होतं स्वातंत्र्यपूर्वी, आणि या कायद्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर आंदोलन झाले होते. या कायद्याला काळा कायदा म्हणून ओळखला जात होता. तोच कायदा कुठेतरी आपल्याला आता महाराष्ट्रामध्ये लागू करण्याच्या तयारीत आपल्याला सरकार दिसत आहे. मग नेमका हा कायदा आहे का, या कायद्याला एवढा विरोध का आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सोबतच जे बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्याचा कायदा दिला होता, स्वातंत्र्याचे अधिकार दिले होते, कलम एकवीस नुसार मूलभूत अधिकार दिले होतं, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेअर करा, कारण या कायद्याबद्दल सर्वांनाच माहिती असणं गरजेचं आहे. आता आपण काय करू शकतो बघा, जर सरकारचा एखादा धोरण आपल्याला पटलं नाही किंवा आपल्याला वाटलं की आपल्या राज्याला हे धोरण चांगले नाहीत, वैयक्तिक चांगले नाहीत किंवा कोणत्याही पद्धतीने चांगले नाहीत, तर त्याच्या विरोधात आता आपण आंदोलन करू शकत होतो. त्याच्यानंतर कोणत्याही नेत्याबद्दल, कोणत्याही व्यक्तीबद्दल आपल्याला स्वतंत्रपणे अधिकार आहे, त्या व्यक्तींच्या चुकांबद्दल आपण थेट टीका करू शकत होतो. त्याच्यानंतर एखाद्या नेत्यांबद्दल आपण बोलू शकत होतो, म्हणजे आपल्याला बोलण्याचा अधिकार, आपल्याला शांततेने आंदोलन करण्याचा अधिकार हे आपल्याला आपल्या राज्यघटनेने दिलेले अधिकार आहेत. परंतु कुठेतरी या अधिकारांवरती गदा आणताना आपल्याला आता दिसत आहे. तर बघा, ज्या पद्धतीने नक्षलवाद हे महाराष्ट्रातून संपवण्यासाठी हा कायदा समोर आणला जात आहे नक्षलवादाच्या नावाने, परंतु या कायद्यानुसार कोणत्याही व्यक्तीला विना चौकशी, विना परवाना अटक करण्याचा अधिकार आता सरकारला, म्हणजे सरकारला या कायद्यानुसार मिळणार. म्हणजेच सरकारला जर वाटलं की हा व्यक्ती संशयास्पद आहे तर त्याच्याकडे असो नसो त्याला उचलून नेण्याचा अधिकार सरकारला आहे आणि याबद्दल तुम्ही कोर्टामध्ये दाद देखील मागू शकत नाही, कोर्टामध्ये अपील सुद्धा करू शकत नाही. आता समजा एखादा व्यक्ती असेल, तो स्वकष्टाने एखादी संपत्ती उभी केली असेल किंवा बिझनेस करून तो पुढे आला असेल आणि सरकारला वाटलं की याच्याकडे पैसा भरपूर आहे आणि या पैशाचा वापर कुठेतरी नक्षलवाद्याला करेल असं जर सरकारला वाटलं तर तो सगळे पैसे जप्त करण्याचा, त्या व्यक्तीला अटक करण्याचा अधिकार या कायद्यानुसार आपोआप सरकारला मिळून जातो. म्हणजे माणसाचा स्वातंत्र्यच तुमच्याकडून हिरवलं जात आहे. तुम्ही कोणाविरुद्ध काहीच बोलू शकत नाही, ना तुम्ही सरकार विरोधात काही बोलू शकत, ना तुम्ही एखाद्या मंत्र्याविरोधात काही बोलू शकत, कोणाबरोबरच काहीच बोलू शकत नाही, असा हा कायदा आहे. म्हणजे माणसाचा वैयक्तिक स्वातंत्र्य जो आहे तो पूर्णपणे आपल्याला हिरवून घेताना या कायद्यानुसार दिलं जात आहे आणि कलम सतरा मध्ये बदल करण्यात येणार आहे, शक्यता आहे. आता याच्यावरती हरकती तर मागवलेल्या आहेत. आपल्याला राज्यघटनेने कलम एकोणावीस मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, मानव अधिकार दिलेला आहे आणि मानव अधिकार दोन हजार एकोणावीस नुसार स्वातंत्र्य सुरक्षेचा अधिकार आहे. कोणालाही अनियंत्रित अटक किंवा ताब्यात ठेवता येणार नाही. म्हणजे सरकारने आपल्याला कलम मानव अधिकार दोन हजार एकोणावीस आणि कलम एकोणावीस मध्ये आपल्याला दिलेला आहे की जर एखाद्या व्यक्तीला सरकारने अटक केली विना परवाना किंवा विदाऊट प्रूफ कोणत्याच व्यक्तीला अटक करू शकत नाही, हा आपला कायदा म्हणतो कलम एकोणावीस नुसार. आणि अटक करू शकत नाही. जर समजा एखाद्या व्यक्तीला संशयास्पद अटक जरी केलं तर चोवीस तासांच्या आतमध्ये मेडिकल होऊन त्याला कोर्टामध्ये पेशी करावी लागते या कायद्यानुसार. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला काय अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कायदा आपल्याला राज्य आपल्याला आपल्या राज्यघटनेने दिलेला आहे, पण कुठेतरी अशा कायद्यांवरती आपल्याला गदा आणताना आपल्याला दिसत आहेत. आताच खूप सारे प्रकरण हे सरकारच्या विरोधात तुम्ही पाहतायत. महागाईच्या विरोधात लोक बोलतायत, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव मिळत नाही त्याच्या विरोधात लोक आंदोलन करू शकत होते. आता जर हे कायदा लागू झाला तर ते आंदोलन करू शकत नाही, त्यांना डायरेक्ट अटक करण्याचा अधिकार दिलेला आहे. सोयाबीनला भाव नाही, कापूसला भाव नाही, ऊसाला भाव नाही आणि महागाई दुनियाभरची वाढत चालली आहे. पेट्रोलचे दर शंभरी पार आहे, सगळ्याच गोष्टी वाढत चालल्या. टॅक्स च्या नावाने तर करोडो रुपये सर्वसामान्य व्यक्तीला लय पैसा द्यावा लागतो. तुम्ही सगळ्याच ठिकाणी टॅक्स देताय, तुम्ही राहताय त्याचा टॅक्स देताय, तुम्ही जेवतायत फिरतायत त्याचा टॅक्स देताय, तुम्ही एखादी वस्तू घरात आणली त्याचं टॅक्स देतायत. अरे एवढं टॅक्स टॅक्सच्या नावाने पैसा गोळा होतोय की तुम्ही विचार सुद्धा नाही करू शकत आणि त्याच्या विरोधात तुम्हाला आता बोलता पण येणार नाही. म्हणून ह्या कायद्याला विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून लोकांनी एकत्र होण्याची गरज आहे आणि संपूर्ण लोकांनी मिळून या कायद्याला विरोध करायचा आहे. कारण हा कायदा जरी नक्षलवाद संपवण्यासाठीचं नाव घेत असेल पण हा कायदा सर्वसामान्य व्यक्तीवरच लागू होतो आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या अधिकारी जर तुम्हाला पकडलं तर तुम्हाला त्याच्या विरोधात बोलण्याचा अधिकार मिटून जाईल. विना तुमचं काही चूक नसताना तुम्हाला अटक जरी झाली तरी तुम्हाला बोलता येणार नाही. म्हणजे तुमचं वैयक्तिक स्वातंत्र्य पूर्णपणे हिरवून जाईल या कायद्यानुसार. अहो, हे कायदे एवढे भयानक कायदे होते. भारताला स्वातंत्र्याच्या अगोदर हे कायदे लागू झालं होतं. एकोणावीसशे एकोणावीस एकोणावीसशे एकोणावीस मध्ये रोलट कायदा आणला होता आणि त्या कायद्याला संपूर्ण भारतामधून विरोध झाला होता. अनेक लोकांनी ते कायद्या काळा कायदा म्हणून सांगितलं गेलं होतं आणि त्याच्या विरोधात लोकांनी बलिदान सुद्धा दिले होते. कारण तो कायदा माणसाचा वैयक्तिक स्वातंत्र्य हिरवून घेत होता आणि त्याच्यापेक्षा सुद्धा भयानक कायदा आता महाराष्ट्र शासन लावण्याच्या तयारीमध्ये आहे आणि या कायद्याला सर्व स्तरावरून विरोधच झाला पाहिजे. कारण हा कायदा, या कायद्याच्या विरोधात सर्वांनी एकवटलं पाहिजे. आज सोशल मीडिया आहे आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी करत असतो. या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सरकारची धोरणाला विरोध करू शकतो. एखाद्या कुटुंबावरती किंवा एखाद्या व्यक्तीवरती अन्याय झाला असेल त्याच्या विरोधात आपण बोलू शकत होतो. परंतु या सोशल मीडियामुळे कान देशातील कानाकोपऱ्याची गोष्ट सर्व जगभरामध्ये पसरली जात आहे आणि यामुळेच एखाद्यावरती अन्याय होत असेल तर तो कुठेतरी थांबवला जातो आहे, कुठेतरी त्या अन्यायाला आळा बसताना आपल्याला दिसतोय. परंतु जर हा कायदा लागू झाला तर बस भाऊ लागली वाट. आता आपणच बोलतो भाऊ पोलीस भरती निघत नाही, त्याच्या विरोधात आपण आंदोलन केले, आंदोलन करतो, मोर्चा काढतो. भाऊ या कायद्याने जर लागू केलं तर पोरांचं आयुष्य बर्बाद होईल. एखादा मुलं असतील, कॉलेजचे असतील, शाळेचे असतील, त्याने जर एखाद्या गोष्टीला विरोध केला आणि भाऊ तुम्ही विरोध करतायत म्हणून उचला, टाका, लावा कलम, करा अटक, विषय संपला, आयुष्याची बरबादी. म्हणून हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला नाही पाहिजे. या कायद्यामुळे माणसाचा वैयक्तिक स्वातंत्र्य पूर्णपणे हिरवून जात आहे, त्यामुळे या कायद्याला नक्कीच विरोधच झाला पाहिजे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये देखील शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.